अहिल्यानगरमध्ये जागतिक क्षयरोग दिन साजरा, जनजागृतीसह क्षयरोग्यांना पोषण आहाराचे वाटप. दरवर्षी 24 मार्च हा जागतिक क्षयरोग दिन म्हणून साजरा केला जातो. यंदा देखील अहिल्यानगर जिल्हा रुग्णालयातील जिल्हा क्षयरोग केंद्रात जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. जिल्ह्यात 2024मध्ये एकूण 4857 क्षयरुग्ण शोधण्यात आले असून शासनाने रुग्णांसाठी मोफत उपचार व सुविधा उपलब्ध केल्या आहेत, असे प्रतिपादन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बापूसाहेब नागरगोजे यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर नागरगोजे होते. यावेळी सन फार्मा कंपनीच्या वतीनं 2500 क्षयरुग्णांना एका महिन्याचे पोषण आहार किट वाटप करण्यात आले. तसेच दीप फाउंडेशनच्या संचालिका सुषमा पोळ यांच्या सहाय्यानं रुग्णांना पौष्टिक आहार वितरित करण्यात आला. क्षयरोग हा पूर्णपणे बरा होणारा आजार आहे. यामुळे रुग्णांनी घाबरून न जाता नियमित औषधोपचार घ्यावेत आणि सकस आहारावर भर द्यावा, असे आवाहन डॉक्टर प्रियदर्शनी केदार यांनी केले. कार्यक्रमात रांगोळी व पोस्टर स्पर्धेतील विजेत्यांना रोख बक्षीस व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. तसेच क्षयरोग सेवा देणाऱ्या आरोग्य सेवक व कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर अविनाश आहेर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश चव्हाण, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना प्रमुख डॉक्टर सुवर्णमाला बांगर, एड्स नियंत्रण सोसायटीचे समन्वयक शिवाजी जाधव तसेच सनफार्मा कंपनीचे प्रशासकीय अधिकारी दादासाहेब पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
आणि रक्तदाब या रुग्णांमध्ये सुद्धा या आजाराची लक्षणं आहेत का हे पाहण्याचं काम आपण आता केलं गेलं पाहिजे, जेणेकरून या आजारापासून आपल्याला मुक्ती मिळवण्यासाठी प्रयत्न करता येतील. आणि त्यांचं तिसरं एक कॉम्पोनंट आहे की सेवा द्या. सेवा द्या म्हणजे काय की आपण जे सर्व आपले अधिकारी कर्मचारी फार सुरुवातीपासून CTD म्हणजे नवी दिल्लीपासून WHO पासून तर शेवटचा आपला जो घटक आशा आहे, मग ज्याच्यामध्ये सर्व डॉक्टर्स आले, सर्व नर्सिंग स्टुडंट्स आले, सर्व जे पॅरामेडिकल्स किंवा यासाठी काम करतात नर्सेस असतील, या सर्वांचं प्रत्येकाचं योगदान या आजाराच्या निर्मूलनासाठी व्हावं हा. आणि ज्या उपलब्ध सुविधा आहेत त्या मोफतपणे आणि दर्जेदार मिळाव्यात, त्याचबरोबर समाजाचं सुद्धा याच्यामध्ये योगदान घ्यावं म्हणून सामाजिक संस्था व आपल्या काही सामाजिक गुण जे आहे त्या आपल्या औद्योगिक क्षेत्रातील मोठमोठ्या भांडवलदारांनी किंवा भागधारकांनी याच्यामध्ये इन्व्हेस्ट करावी किंवा याच्यात सहकार्य करावं. त्याचबरोबर आपले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांचाही सहभाग झाला तर हा आजार लवकरात लवकर दूर होण्यास आणि याच्याविषयी जो सामाजिकदृष्ट्या काही स्टिग्मा आहे तो दूर होण्यास मदत होईल असं मला.
डोळ्यात पाणी पण येऊ द्यायचं नाही आणि शेजारच्याला पण कळू द्यायचं नाही, हे जो फंडा होता, आता हे तुमची जनरेशन झेड आहे, परंतु पूर्वीचे जे जुने लोक होते त्यांना ते चांगलं कळतं, कारण TB आणि कुष्ठरोग हे आजार असे असायचे की आपल्याला स्टिग्मा किंवा अशा पद्धतीने बघितलं जायचं आणि ते आजूबाजूला कळू नये म्हणून लोक खूप चांगल्या पद्धतीने त्याची काळजी घेण्यासाठी तपासणी करत नव्हते. परंतु आता आपलं लाडकं शासन आणि इथे बसलेले सर्व प्रशासकीय लोक हे आपल्या रुग्णांची काळजी घेण्यात सतत तत्पर आहेत. आपला शासकीय जो 100 दिवसाचा प्रोग्राम आहे त्यानिमित्ताने आपण एक्सरे आणि थुंकीची तपासणी RKSK programme अंतर्गत आणि CBNAAT ह्या सर्व तंत्रज्ञानाद्वारे आपण लोकांच्या घरोघरी पोहोचलेलो आहोत. लोकांचा अवेअरनेस हे आपण जनरली हे सर्व आपण मीडियाद्वारे यांचा खूप मोठा हातभार आहेच इथे. तर ह्या सर्वद्वारे आपण TB पासून दूर कसं राहायचं याबद्दल आपण सर्वांना माहिती आहे आणि डेफिनेटली.
फील्डमध्ये आमचं कोऑर्डिनेशन एकदम चांगल्या पद्धतीने असल्यामुळे हे काम चांगल्या पद्धतीने होत आहे. पूर्वीपेक्षा पेशंटचं डिटेक्शनचं जरी प्रमाण कमी झालं असलं तरी या आजारावर आपल्याला काम करायचं आहे आणि आपण इरॅडिकेशन करू शकतो, निर्मूलन करू शकतो. HIV बरा होत नाही पण TB आपला बरा होऊ शकतो. योग्य पद्धतीचे नियमित उपचार घेतल्याने प्रत्येक व्यक्ती हा क्षयरोगातून मुक्त होऊ शकतो. तसं
महोदयांनी एक संकल्प व्यक्त केलेला आहे की 2025 पर्यंत TB मुक्त भारत आपल्याला करायचा आहे. त्याचाच पार्ट म्हणून आपण वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी राबवत आहोत. आजचा हा जागतिक क्षयरोग दिन सुद्धा साजरा करण्याचा आपण हा दरवर्षी साजरा करतो, पण यावर्षीचं जे घोषवाक्य आहे ते आपल्या TB संपवण्याच्या आपला जो संकल्प आहे भारत देशाचा त्याच्याशी मिळता जुळता आहे. Yes we can end TB. मग त्याच्यासाठी काय काय करायचं, तर पहिलं कमिट, इन्व्हेस्ट आणि डिलिव्हर. कमिट म्हणजे प्रत्येकाने एक ध्येयगाठ बांधणं गरजेचं आहे, मनाशी एक खूणगाठ बांधणं गरजेचं आहे की आपल्याला TB संपवायचा आहे. मग त्यामध्ये आपण काय काय करू शकतो, मग याच्यामध्ये प्रत्येक व्यक्तीचा, प्रत्येक नागरिकाचा, त्याबरोबरच या प्रोग्राममध्ये काम करणाऱ्या सर्व घटकांचा खूप मोठा याच्यामध्ये वाटा असणार आहे. याच्यात आपण आपल्या स्तरावरून उपचार, तपासणी ह्या गोष्टी तर करतच आहोत, पण त्याबरोबर आपल्याला जनजागृती ही करणं खूप गरजेचं आहे. जोपर्यंत यामध्ये समाजामध्ये या आजाराविषयी पूर्ण गैरसमज समज दूर होत नाही तोपर्यंत आपल्याला याच्यामध्ये यश येणार नाही. म्हणून मगाशी सुरुवातीला बांगर मॅडम जसं म्हटलं की याला अगोदर एक स्टिग्मा म्हणून पाहिलं जायचं, एक त्याच्याकडे आपल्याला वाळीत टाकतील किंवा असं हे असायचं, भीती असायची. तर आता तसं काही नाही आहे. आपल्याला हेच सांगायचं की जरी TB झाला तरी तो आपल्याकडे पूर्ण बरा होऊ शकतो, त्याच्यासाठी औषधोपचार आहे. म्हणून याच्यामध्ये प्रत्येकाने सहभाग घेणं गरजेचं आहे, प्रत्येकाचं कमिटमेंट असणं गरजेचं आहे. या कमिटमेंटचाच पार्ट आपण पाहिला की आपल्या यंत्रणेबरोबर सन फार्मासारखे काही याच्यामधून CSRमधून डोनेशन देणारे उद्योग आहेत वेगवेगळे, त्यामध्ये संस्था आहेत, त्याचबरोबर आपल्या बरोबर राहून काम करणाऱ्या दीप फाउंडेशनसारख्या संस्था आहेत. ह्या एक प्रातिनिधिक स्वरूपात दोन संस्था जरी आपल्या इथे उपस्थित असल्या तरी यांच्याबरोबरच वेगवेगळ्या संस्था याच्यामध्ये काम करत असतात. या सर्वांचं सहकार्य घेऊन आपल्याला TB संपवण्यासाठी मग TBला लवकरात लवकर तपासणी करणे, तपासून जर तो TBचा रुग्ण सापडला तर त्याच्यावर उपचार करणे आणि त्याला पूर्ण बरा करणे, जेणेकरून त्याच्यापासून होणारा संसर्ग आपल्याला टाळता येईल, ही एक बाब झाली. त्याचबरोबर ज्या व्यक्तींमध्ये TB होण्याचा धोका जास्त असतो, उदाहरणार्थ HIVचे रुग्ण असतील, डायबिटीसचे रुग्ण असतील किंवा काही दुर्धर आजाराचे रुग्ण असतील, तर यांच्यामध्ये सुद्धा जाधव साहेबांनी सांगितलं तसं आपल्याला कॉर्डिनेशननी यांच्यामध्ये सुद्धा तपासणी करणं गरजेचं आहे. मग क्षयरोगाचा पेशंट असेल तर त्याला HIVसाठी तपासतो, डायबिटीससाठी तपासतो आणि वाईस वर्सा उलटा डायबिटीसचा असेल, क्षय याचा HIVचा पेशंट असेल तर ते सुद्धा आपल्याला तपासून घेऊन त्यांना क्षयरोग असेल तर त्यांनाही पण आपल्याला ट्रीटमेंट द्यायची.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.